नमस्कार, Suman's Magic रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज आयुर्वेदिक पद्धतीने मुखवास कसा बनवायचा ते दाखवणार आहे. करायलाही खूप सोपी अशी ही रेसिपी आहे आणि खूप असा छान असा हा मुखवास लागतो. असा करून ठेवला तर 2 ते 3 महिने आरामात कडकच्या कडकच राहतो. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर ह्या एका वाटीत आपल्याला 1 चमचा सैंधव मीठ घ्यायचं आहे, म्हणजे काळं मीठ घ्यायचं आहे आणि 1 चमचा मी इथे हळद घेतली आहे. त्याचं आपल्याला आधी पाणी करून ठेवायचं आहे आणि ते आपल्याला बडीशोपमध्ये टाकायचे आहे. त्यांनी बडीशोप पण कुरकुरीत राहते आणि हळदीत पण हळद ही अँटीबायोटिक असते ना, म्हणून हळदसुद्धा पोटात गेली पाहिजे. तर इथे मी एक कढई ठेवली आहे, त्याच्यात आपल्याला एक एक साहित्य टाकून भाजून घ्यायचं आहे. मी सर्व साहित्य एकत्रच टाकणार आहे, तर तुम्हाला मी आधी एक एक दाखवणार आहे. तर इथे मी 1 वाटी बडीशोप घेतली आहे. बडीशोप ही वजन कमी करण्याचं काम करतं, त्यामध्ये फॉस्फरस, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, म्हणून बडीशोप ही खाल्ली पाहिजे. तर अशा प्रकारचे मुखवास करून ठेवलं तर त्यामध्ये सर्व प्रकारचे आपले पोटात जातात. इथे मी सीड फ्लेक्स घेतले आहे. सीड फ्लेक्समध्ये ओमेगा 3 आणि ओमेगा 6 हे विटॅमिन असतात. विटॅमिन सी, ए, के हे वजन कमी करण्यासाठी खूप उपयुक्त असं हे सीड फ्लेक्स आहे, तर त्याचा उपयोग तुम्ही नक्की करा. आणि इथे मी ओवा घेतलेला आहे. ओव्यामुळे तुमचा गॅस आणि अपचनसाठी त्याचा फायदा होतो किंवा पोटातले किडे मरण्यासाठी सुद्धा त्याचा फायदा होतो, कफ कमी होतो, असं अपचनसाठी त्याचा फायदा होतो. इथे मी पांढरे तीळ घेतले आहे. पांढरे तीळसुद्धा तुमचा थकवा, कफ यासाठी तुम्हाला फायदा होतो, कमजोरी दूर होते आणि हाडंसुद्धा मजबूत होतात. आणि काळे तिळांचा तर फायदा तुम्हाला माहीतच आहे, याचा फायदा खूपच आहे. तुमचे केस काळे होतात, हाडं मजबूत होतात, भरपूर प्रमाणात त्याच्यामध्ये प्रोटीनसुद्धा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही काळे तीळसुद्धा त्यामध्ये टाकून घ्या. आणि त्यानंतर इथे मी धना डाळ घेतली आहे. तर धना डाळ ही आपल्या शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी याचा भरपूर प्रमाणात फायदा होतो आणि याच्यामुळे सुद्धा तुमचे केस वगैरे काळे होतात. तर इथे मी ही खुरासणी आहे ना, ती पण टाकून घेतली आहे. ही तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात आरामात मिळेल. तर ही मी अर्धी वाटी इथे टाकून घेतलेली आहे. तर खुरासणीसाठी सुद्धा ही सुद्धा केसांसाठी वापरली जाते. सर्दीसाठी सुद्धा याचा वापर होतो. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी सुद्धा याचा भरपूर आपल्याला फायदा होतो आणि यामुळे वजनसुद्धा तुमचं कमी होतं. अशा प्रकारे तुम्ही असे हे आयुर्वेदिक मुखवास नक्की बनवून बघा. आणि हे आपल्याला आता 9 ते 10 मिनटं मीडियम गॅसवर असे भाजून घ्यायचे आहे. सर्व साहित्य तुम्ही वेगवेगळं पण भाजू शकता, पण तशी काही गरज पडत नाही वेगळ्या भाजण्यासाठी. तर अशा प्रकारे वेगवेगळं जर तुम्ही भाजलं तर वेळ पण तुमचा खूप जातो. असं एकत्र भाजलं तर तुमचा वेळ पण वाचतो आणि गॅस पण वाचतो. तर अशा प्रकारे तुम्ही एक 9 ते 10 मिनटं चांगलं आपल्याला कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर आपल्याला इथे मी दालचिनीचे तुकडे करून मिक्सरला फिरून आणि ती चाळून घेतली आहे. जी पावडर आहे ना ती चाट टाकण्यासाठी ठेवली आणि बारीक बारीक खडे आहे ना ते यामध्ये टाकून घेतले आहे. अशा प्रकारचे आपल्याला खडे मिळाले पाहिजे, अशा प्रकारचे आपल्याला यामध्ये जळून घ्यायचे आहे आणि ती 2 मिनिटंच आपल्याला भाजून घ्यायची आहे. दालचिनी जास्त भाजायची नाही. दालचिनीचा सुद्धा खूप मोठा फायदा आहे. पित्त कमी होतो, खोकला, सर्दी, ताप, हृदयरोग, कोलेस्ट्रॉल आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा त्याचा फायदा होतो. आता यामध्ये आपण जी हळद आणि मिठाचं पाणी केलेलं आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून टाकायचं, सर्व बाजूने असं पसरून टाकायचं आहे, म्हणजे सर्व बडीशोपला आपलं हे मुखवासला आपलं पाणी लागेल आणि बडीशोप पण छान कुरकुरीत आणि टेस्टी चवदार होते. तर अशा प्रकारे त्यानंतर आपल्याला 4 ते 5 मिनटं पुन्हा असं गरम करून घ्यायचं आहे. चांगलं कुरकुरीत झालं पाहिजे, ओलसर राहिलं तर तुमची बडीशोप खराब होईल. तर अशा प्रकारे तुम्ही चांगलं भाजून घ्या. कमीच गॅसवर भाजायचं म्हणजे छान कुरकुरीत होतं आणि कलर पण जसाच्या तसा राहतो. आणि जर तुम्ही फास्ट गॅसवर हे सर्व साहित्य भाजलं तर तुमचा बडीशोपसुद्धा अशी करपट लागेल, त्याचा चव चांगली लागणार नाही, टेस्ट पण खराब लागेल. तर बघा अशा प्रकारे ही बनवून घ्या. आणि यामध्ये आपण 2 प्रकारची बनवून घेणार आहे. यामध्ये तुम्ही लहान मुलांसाठी खायला किंवा हॉटेलमध्ये देतात ना अशा प्रकारचीच आपल्याला हा मुखवास करायचा आहे. तर माझ्याकडे अशा ह्या बडीशोपच्या गोळ्या बाजारात सहज मिळतात, तुम्हाला कुठेही मॉलमध्ये सुद्धा मिळतील. तर त्या अर्ध्या ह्याच्यात मी अशा मिक्स करून ठेवणार आहे आणि अर्धी तशीच ठेवणार आहे. अशी ही बरणीमध्ये, हवाबंद बरणीमध्ये आपल्याला ही दोन्ही वेगवेगळी भरून ठेवायची आहे. बऱ्याच लोकांना गोड आवडते ना, डायबिटीजचे लोक गोड खात नाही म्हणून त्यांच्यासाठी अशी ठेवा. आणि कोणी पाहुणे वगैरे आले तर पाहुण्यांसाठी तुम्ही अशी बनवली तर आपल्याला टेबलवर, डायनिंग टेबलवर ठेवायला सुद्धा किती छान वाटते आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. आणि खाल्ल्यानंतर सुद्धा आपण जेवण केल्यानंतर अगदी पान खाल्ल्यासारखंच तुम्हाला वाटेल. तुम्ही जर पान खात असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.